Eknath Shinde यांनी ठाकरे गटाचे आमदार अपात्र न झाल्यानं खंत व्यक्त केली आहे. भरत गोगावले यांच्या प्रतोदपदाला त्यांनी मान्यता दिली आहे. मात्र ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाले नाहीत, त्यामुळे याबाबत कोर्टात जाण्याचा विचार सुरू असल्याची माहिती शिंदेंनी दिलेली आहे. आमचं वकिलांच्या सोबत बोलणं सुरू असल्याची माहिती एकनाथ शिंदेंनी दिली आहे. ठाकरे गटानं नार्वेकरांच्या समोर खोटी कागदपत्र सादर केल्याचं देखील eknath shinde म्हणाले.
आरोप प्रत्यारोप, मॅच फिक्सिंगचे आरोप, मॅनेज झाल्याचे आरोप, अशा प्रकारचा काही दबाव आल्यामुळे किंवा कसे हा जो निकाल दिलेला आहे समोरच्या विपक्षाच्या आमदारांच्या डिस्क्वालिफिकेशनच्या बाबतीमध्ये आम्ही देखील लीगल टीमबरोबर चर्चा करू आणि चर्चा करून आम्ही पुढचा निर्णय घेऊ.
उबाठा हे नाव घेतल्यानं उद्धव ठाकरे चांगलेच भडकले होते. माझं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र त्यावरून आता एकनाथ शिंदेंनी त्यांच्यावर टीका केली आहे. त्यांना बाळासाहेब नको म्हणून त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे असं नाव घेतल्याचा टोला शिंदेंनी लगावलाय.
उबाठा कशाला? उबाठा कशाला? माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे. उबाठा काय? उबाठा काय? मग बाकीच्यांची आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार? आणि उबाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी, या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे.
खरं म्हणजे आम्ही तर बाळासाहेबांची shivsena मागितली, त्यांनी बाळासाहेबांचं नाव न मागता स्वतःचं नाव पुढं केलं. यावरून बाळासाहेबांच्याबद्दल किती प्रेम आहे त्यांच्या मनामध्ये हे दिसून आलं. आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. आम्हाला बाळासाहेबांची संपत्ती बिलकुल आम्ही सुरुवातीलाच सांगितलं, संपत्तीची लालसा त्यांना आहे, आम्हाला बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे.